आणि अजून एक देवीसाठी आम्ही खास एक वस्तू ऑर्डर केलेली होती 4-5 दिवसापूर्वी, तर ते पण पार्सल आज आमचं आलेलं आहे. तर आता आम्ही ते लगेच दाखवणार आहे बघा.
तर म्हणजे सकाळपासून आणलेलं होतं पण आम्ही
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर चला आताच थोडीशी निवांत झाली आहे आणि सकाळचा ब्लॉग तुम्ही बघितलाच. आज आमचे होते पित्र, तर पित्र पण जेवू घातले आणि पित्र म्हणल्यावर किती राडा राहतो तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. आता तरी समजा पित्राची म्हणजे एवढी पद्धत थोडी कमी झाली आहे, फक्त आपण उपवास करू जेवू घालतो. नाही तर पहिल्यांदा कसं राहायचं का, सगळे म्हणजे जेवढे आपले पाहुणे रावळे आपले भाऊबंद सगळ्यांना आपण जेवू घालायचो, मोठे मोठे पातेल्यामध्ये सगळं वड्या रशी करायचो, खूप मज्जा यायची. पण आता काही तसं राहिलेलं नाही आहे. आता फक्त शॉर्टकटमध्ये जसे पित्र हे उपवास करू जेवू घालतात तर त्या पद्धतीने चला आम्ही पण छोटासा म्हणजे उपवास करू जेवू घातला. आणि तर त्याच्यानंतरून मग आता सगळं काम आवरलं आणि मम्मी ते आता गेलेले आहे गावामध्ये. तर गावामध्ये कशाला गेले तर मी तुम्हाला सांगणारच आहे आता थोड्या वेळात. तर आता येतं आहे जवळ नवरात्री. नवरात्री म्हणल्यावर मग देवीचा उत्सव आणि खूप सारं म्हणजे आनंद आणि त्याचबरोबर खूप सारी धावपळ पण. तर त्यासाठीच आणि देवी आपण म्हणजे देवी दरवर्षी बसतच राहतो. खरं तर आपली मंदिरात देवी आहेच, पण आपल्या ज्या मीना काकी आहे, आपले पाटलीन काकी, त्या पण एक दुर्गा देवी स्थापन करीत राहत्या. तर त्यासाठीच मम्मी त्या गेल्या थोडीशी शॉपिंग करायला. तर मम्मी ते आल्याच नंतर मी तुम्हाला दाखवणार काय काय शॉपिंग केली आहे. पोरांना पण नेलं आहे, कविता पण गेलेली आहे. कविताला जायचं होतं पार्लरमध्ये आणि पोरांना पण सोनपापडीला शंभूला न्यायचं होतं, सोनपापडीला पण कटिंग करायला न्यायचं होतं. तर ते सगळे गेले आणि मी आता एकटीच आहे घरी, छोटं बाळ आणि मी. तर छोटं बाळ पण झोपलेलं आहे आता. तर त्याच्यानंतरून बघा मम्मी ते गेले आणि पाऊस पण आला होता बराचसा. तर सगळे कपडे बाहेर होते आणि मग पाऊस थोडासा बंद झाला आणि मग मी त्याच्यानंतर सगळे कपडे परत डबल बाहेर आणलेले, कारण उन्हामध्ये पटकन वाळत येत. आणि आता ब्लँकेट ते थोडं थोडं गार होतं तर ते पण आणलेले बाहेर. तर बघू आता मम्मी ते केव्हा शिकते केव्हा शिकणे. तवर माझं अजून आत्ताच मी भांडे पण घासून घेतले आणि आता इथं जनावरांचं आवरायचं आहे. तर बघा आता वाजलेले आहेत 4 आणि मम्मी ते पण आले गावातून. मम्मी ते गेले होते खरेदीसाठी. तर काय काय आणलं आता आम्ही तुम्हाला लगेच दाखवणार आहे, कारण आता नवरात्री जवळ आली आहे. काय काय आणलं मग?
देवीला साडी आणली ना. हे पहा ना, झेंडा शिवायला कापड आणली.
कशी राव?
मम्मी, बाळाला कपडे नाही आणले?
अहो, तिथं भेटलेच नाही, कापड नव्हतं ना.
अरे देवा, मग आता कुठं भेटेन ते?
आता गंगापूरवरून नाही तर मग वैजापूरवरून आणावं लागेल.
आता उद्याचा तर दिवस राहिला.
मग आता पप्पा सांगायला लागेल, पप्पा हे झेंडेच कापड मम्मी ज्योतीला लागत ना, हे चुंबळी लागत नाही का ते कापड आहे.
हा, ते कापड.
हो आमच्या.
तर बघा, देवीसाठी मस्त आम्ही दरवर्षीच नवरात्रीसाठी नवीन साडी आणत राहतो आणि यंदा मम्मी आणि कविता दोघी जणी गेलेल्या होत्या देवी साडी आणायला. तर तुम्ही बघा. बघा किती सुंदर साडी आणलेली आहे. असा कलरच नव्हता आहे देवीला मम्मी.
असा कलर नव्हता ना.
हा, सगळ्या मागच्या वर्षी मोरपंखी कलरची आणली होती.
मागच्या वर्षी मोरपंखी कलर. ह्यो ब्लाऊज पीस आहे बघा मम्मी.
हा, ब्लाऊज पीस आपण म्हणजे हे नाही करीत ना.
बाळाला असेल तरी जमन असं दुसरा कपडा आणला.
तर बघा किती छान असं साडी आणली बघा. आणि हा पदर आहे, नवीन पॅटर्न आहे, ऑर्गॅनचा पॅटर्न दिसतोय ना.
हे पदर आहे, किती मस्त पदर. हा, त्याच्यामधलाच आहे ना.
तर कशी वाटली देवीची साडी नवरात्रीसाठी आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
आणि देवीसाठी आपण अजून एक आणलेलं आहे ताई.
हा, दाखवून ते पण. तर पहा पॅटर्न हे असा आहे, एकदम छान साडी आहे. घातल्याच नंतर तर देवीला एकच नंबर उठून दिसणार आहे. आणि हा कलर पण एकदम म्हणजे लाईटमध्ये एकदम छान वाटन.
फिरता कलर आहे मस्त.
हा ना मग
राणी कलर त्याच्यामध्ये थोडासा.
छान आहे बरं का साडी.
मला लय आवडली दुकानमध्ये.
मस्त आहे. याच्यात अजून म्हणजे वेगवेगळे कलर नव्हते का ग? कोणते कोणते होते?
लई म्हणजे कलर भरपूर दाखवले का मम्मी. तर याच्यातले ती आता नवीन वर्क मधले निघेल नाही का चंद्रकोर, त्या त्या भरपूर दाखवल्या त्या.
हा हा, चंद्रकोर बी आहे देवीला, हिरवे कलर, लाल, सगळे झाले आता कलर.
हा, हिरवे आंबा कलर पण दाखवला होता याच्यामधला का मम्मी, लय भारी होता.
हा का, आंबा कलर आपण पहिल्या वर्षीच आणलेला होता.
पण मग पहिल्या वर्षीच गेला होता, मग त्याच्यामुळे म्हणलं ह्यो असा कलर घ्यायलाच नाही. आणि एकदम मस्त अशी चुपून बसणार साडी, नवीन कलर आहे.
बरं आहे ना थोडा नवीन कलर आहे ना, आणि हा कलर नव्हता बी देवीला, तर बरं आहे, हाय का नाही. आणि तसा बी म्हणजे आम्ही देवीला एकच साडी ज्या दिवशी पहिल्या दिवशी साडी घालतो का त्याच्यानंतर बदलीत नाही, त्यामुळं एकच घेतो, तर तीच चांगली घेतो. कोणी कोणी काय करतं 9 दिवसाचे 9 साड्या बदलीत, तर तसं आम्ही म्हणजे
आपल्या देवीला चालत नाही मम्मी, मुकुंदा देवीला.
घट हा बसवल्यावर हालायला चालत नाही काही नाही, त्याच्यामुळं एकच साडी, त्यामुळे एकच चांगली घेतलेली राहती. तर मला तर खूप आवडली, तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
आता
आणि अजून एक देवीसाठी आम्ही खास एक वस्तू ऑर्डर केलेली होती 4-5 दिवसापूर्वी, तर ते पण पार्सल आज आमचं आलेलं आहे. तर आता आम्ही ते लगेच दाखवणार आहे बघा.
तर म्हणजे सकाळपासून आणलं होतं पण आम्ही खोलीलच नव्हतं. म्हणलं जेव्हा आपण साडी आणू तेव्हाच ते आपण जे पार्सल एक ते खोलू. तर बघा मस्तपैकी मोहन माळ आम्ही बुकिंग केली होती देवीसाठी.
आणि सगळ्यात जास्त आवडतीची म्हणजे मम्मीच्या चॉईसची आहे.
तर म्हणजे मम्मीचं म्हणणं लई दिवसापासून होतं की मोहन माळ आणा, तर मग ऑर्डर केली होती. बघा किती मस्त अशी मोहन माळ आहे. ही अशी बघा ताई.
साडीवर पा किती भारी उठून दिसती.
तर बघा तुम्ही किती छान. आणि त्याच्यावर हे कानातले.
किती भारी दिसत ना मम्मी साडीवर.
भारी दिसन तुम्ही.
मम्मी आता देवीला झुंबर आणायचे असेल ना?
झुंबर आलं नाही, हे नाही घालता येत का नाही झुंबर?
हे नाही घालता यायचं ना,
हे नाही घालता येतं देवीच्या.
झुंबरच घालायचं.
झुंबरच छान वाटतील, पण बरं आहे ना म्हणजे कधी मध्ये घालायला.
हा.
तर बघा किती छान आहे आपली मोहनमाळ, एकदम ओरिजिनल टाईपच वाटू राहिली.
त्या मम्मी झुंबरचं खालचं आपण ते कसं हे लावतो, तर याच्यामध्ये जर झुंबरचं अटकलं तरी पण झुंबर किती छान दिसन खाली लावायला.
छान वाटन बरं का.
वरती नुसते झुंबरचे फुलं आणि खाली हे.
आणि आम्हाला तुम्ही नक्की सांगा कितीपर्यंत ही म्हणजे मोहनमाळ असेल किंवा त्याची प्राईस आम्ही तुम्हाला काय सांगत नाही, तुम्हीच आम्हाला सांगा, कारण मग आम्हाला बी कळलं पाहिजे.
कारण की आम्ही किती लोक घेतलेली आहे
हा ते म्हणजे आम्हाला कळायला पाहिजे का आम्हाला महाग पडली का स्वस्तात पडली. तर तुम्ही आम्हाला नक्की याची प्राईस सांगा किती असन किती नाही, आणि कशी वाटली मोहनमाळ ते पण आम्हाला सांगा. बाहेर दिसू राहिली मोहनमाळ, आणि जेव्हा आपण देवीच्या गळ्यात घालू तेव्हा तर तिचा म्हणजे साज आणखीनच उठून दिसणार आहे, एकदम छान वाटू राहिली. म्हणजे बघता क्षणी कोणाला बी आवडन इतकी सुंदर अशी मोहनमाळ आहे.
किती भारी दिसायला. मम्मीला तर लय आवडली त्या दिवशी फोन मध्ये फोटो मध्ये.
मोबाईल मध्ये असं म्हणजे एकदम भारी वाटली. म्हणलं काय माहिती आता ऑर्डर घरी आल्याच नंतर तितकीच भारी येते का नाही, पण एकदम भारी आलेली आहे. है की नाही मम्मी? ओरिजिनलच वाटत ना.
एकदम भारी.
ओरिजिनल होतं.
हा ना मग
देवीच्या म्हणजे देवीला घातल्यास नंतर किती भारी वाटत.
एकदम मस्त आहे ग मध्ये वर्क.
हा वर्क किती भारी. अजून काय काय आणायचं राहिलं हो मम्मी?
अजून भरपूर राहिलं आता.
आता उद्याचाच दिवस आहे, काय राहिलं ते उद्या घेऊन या बरं का ध्यान करून.
आता उद्या घेऊन या.
हा ना मग परवा दिवशी मग डबल लय गोंधळ राहीन, मग काही आणले जाणार नाही.
हा ना.
मम्मी बाळाला का कपडे जर याचे शिवलेत नाही जमणार का?
ब्लाऊज पीस एकदम भारी होईन ना, कापड लय भारी.
भारी कॉटन आहे.
हा कॉटन अँड मॅचिंग होईल ना,
मॅचिंग होईन ना देवीचे पण आणि बाळाचे पण.
आहे का नाही? मग आता भेटलं नाही आता उद्या गंगापूरला कोणी जात का नाही जात आहे की नाही? याचे शिव मग आहे की नाही? झेंडा शिवा लागन. हा ना मग
त्याची संभाळी करावं लागन.
उद्या करू.
हा उद्या उद्या करून ठेवायचं म्हणजे मग परवा दिवशी परत आपल्याला ज्योत आणावं लागलं सरकी आहे त्या दिवशी घर धुतलं तेव्हा सापडली.
उद्या संध्याकाळी करून ठेवू मग परवा दिवशी. सारखे आहे ना? हा सारखी आहे ती.
अजून लागेल ना.
किती क्लास
आणि परवा दिवशी आपल्याला सकाळीच ज्योत आणावं लागल आहे का नाही? मग त्याची तयारीच राहील सकाळी सकाळी.
भाऊ जाणार काय ज्योत आणायला मग? का भाऊ
मी आता नाही भाऊ, माझे लय पाय दुखले दुखले माझे.
पाय दुखले ते देवाला गेले पाय नसते दुखत.
त्यांना सवय नाही पायी पायी चालायची. राहू दे आता आपल्या त्यातलं कापडच काढून घ्यायचं.
हा.
तर पहा, सोनपापडी आणि आरुष त्यांच्या बी कटिंग करायला नेलं होतं गावामध्ये. तर कुठं केली का कटिंग?
तिथंच गेली ना अनन्या ब्युटी पार्लरवाली इकडं.
हा ना, चांगली केली बरं का. लईच केस वाढले होते अडव्यानी.
चांगली केली का? लय कटिंग वाढल्यात पोरांची.
शंभूची केली का?
शंभूची केली ना.
शंभू कुठे गेला का नो?
शंभू झोपला आता.
सोनपापडी ते कटिंग दाखव ना मला, दाखव ना बाई.
सोनपापडी आल्यापासून फोन पोहू राहील बा ना.
लई येडी आहे.
दे.
मस्त केली बरं का. सो आरा खाली बा.
लय केस झाले अंगावर.
हा ना, कपडे बदलून टाका आरा. उठ सोनपापडी दाखव ना, इकडे चाल ना. मला तो कटिंग दाखव ना बाई.
सोनपापडी कटिंग सोनपापडीने काय काय खाल्लं गावामध्ये सांगा.
चाल बाई चाल. तो काय काय आणलं देवीला, चाल सांग ना. हा अहं.
हा हा, सांगितलं नाही काहीच नाही.
शंभू झोपला नाही तर शंभू लगेच बोलला असता काहीतरी.
शंभू झोपला. भुवना वन साईड कटिंग केली त्याची.
<laughs> बरं आहे मग काय भारी ना. उद्या बी मग नंतर चाललं नसतं आहे ना मम्मी?
उद्या आमुष आहे ना.
आता आमुष आहे ना.
आमुष चाललं नसतं.
छू करू नको बरं का.
त्या दिवशी काल नेला गावामध्ये आणि तसेच रिटर्न घेऊन आले.
परवा दिवशी त्या दिवशी टाइम झाला होता लय.
हा ना मग चला आता आपल्याला घ्यायचं आवरून.
गावामध्ये इतकं पाऊस नाही, आपल्याकडे जास्त झालेला आहे.
आपल्याला चांगला पाऊस झाला अगं. हे धुणं ते मध्ये टाकू तर सगळा पाऊस आला.